नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार साहेब, आपण आढावा बैठक नेहमी घेत आहे, अडीअडचणी तालुक्यातल्या लोकांच्या समजून घेत आहे. त्याबद्दल मी प्रथमतः आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. दादा, दोन मुद्दे आहेत माझे की जत नगरपालिका ही स्थापन झाली 2012ला. जशी ग्रामपंचायत होती त्याच पद्धतीने नगरपालिकेचा कारभार चालू आहे. आपण पाणी मुद्दे म्हटले, जत ग्रामपंचायत नगरपालिकेनं कचऱ्याचा ठेका दिला गेल्या वर्षी. आज आपण बघितलं, 8-8, 10-10 दिवस कचऱ्याची गाडी येत नाही, स्वच्छतेत लोक येत नाही. काल 15 ऑगस्ट असताना देखील स्वच्छता झालेली नाही जत शहरात. दुसरी बाब, जत शहरामध्ये बिरनाळचं पाणी येतं तलावामध्ये. आपणच प्रयत्न करून बिरनाळ तलावामध्ये पाणी टाकलं, मुबलक पाणी आहे. तर माझी सातत्यानं 2 वर्ष मागणी आहे, आंदोलनं केली की बाबा जतला 2002 पासून 8 ते 10 दिवसातनं पाणी येत आहे. पाणी मुबलक असताना पाणी का देत नाही? रोज अर्धा तास किमान पाणी दिलं पाहिजे. तुम्ही 8 ते 10 दिवसातनं पाणी देत असताना मग तुम्ही पाणीपट्टी वर्षाची का घेता? कपात केली पाहिजे. त्याच पद्धतीनं जे बांधकाम चालू आहे रस्त्याचे, त्याच्यावर इंजिनियरचं लक्ष नाही, सीओचं लक्ष नाही. त्यामुळं पूर्णपणे जत शहरामध्ये 1 ते 10 वार्डात निकृष्ट दर्जाची कामं चालू आहे, त्याची तपासणी झाली पाहिजे. तसंच दुसरा माझा मुद्दा आहे की जलजीवन मिशन महाराष्ट्र शासनाने एक चांगली योजना राबवली आहे. आज 81 कामं जत तालुक्यात चालू आहे की जत तालुक्यातील जनतेला स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळावं, परंतु 70% कामं अपूर्ण आहेत. एक उदाहरण आहे सोरडीचं. सोरडीला जल जीवन मिशनचं काम आहे. तलावात विहीर घेतली, आपण पाणी सोडल्यावर तलाव पूर्ण भरून गेलं, विहिरीत पाणी गेलं. आज अखेर सोरडीच्या लोकांना पाणी मिळत नाही. याला सर्वस्वी जबाबदार ताटकर साहेब आहेत जलजीवनचे. मी 2 वर्ष त्याही घटनेवर शिव मॅडमला देखील पत्र दिलंय, त्यांची चौकशी झाली पाहिजे या सर्व कामाची. आणि त्यांनी जे कॉन्ट्रॅक्टर आणतात सोलापूर जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर इथे येऊन काम करतात, आमच्या तालुक्यातले कॉन्ट्रॅक्टर का येत नाही? विचारल्यानंतर सांगतात ऑनलाईन आहे. ऑनलाईन त्या ठिकाणी मॅनेज केलं जातं, 3 कॉन्ट्रॅक्टर आणून आणि सोलापूरच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं जात आहे. ह्याच्या पुढच्या काळात सोलापूरचे कॉन्ट्रॅक्टर जत तालुक्यात येता कामा नये, ही एक माझी भूमिका आहे. आणि ह्या काटकर साहेबांची सखोल चौकशी झाली पाहिजे, कामं का बंद आहेत, पायपा निकृष्ट काय, म्हणून आज पाईप टाकण्यासाठी खोदलं जातं तर कठीण लागल्यानंतर तसं सोडलं जातं तिथं. तर ह्या बाबी फार गंभीर आहेत काटकर साहेबांच्या. आपण पूर्णपणे लक्ष घालून त्यांच्या आतापर्यंतच्या कामाची सगळी सखोल चौकशी झाली पाहिजे वरिष्ठांच्या मार्फत.
आता ते सोलापूर जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे आपल्यातले बरेचसे लिमिट नाही, म्हणजे ते काय म्हणतात, काय म्हणायचं त्याला, बीड कॅपॅसिटी ते. त्यामुळं आता तुम्ही म्हणताय तसं बरोबरच आहे की काही ठिकाणी सगळे जवळजवळ सोलापूर जिल्ह्यातले आहेत, तर कुठल्याही विभागाचे जावा तर कॉन्ट्रॅक्टर सगळे सोलापूर जिल्ह्यातलेच आहेत. ही खरं तर प्राधान्य लोकलला देणं गरजेचं आहे. त्या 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 संदर्भातला शासनाला एक आपण असं पत्र दिलं होतं की पहिला प्राधान्य ज्या बीड कॅपॅसिटी प्रमाणे तिथल्या लोकांना, तिथल्या कॉन्ट्रॅक्टरना देण्यात यावं, असं एक आम्ही पत्र दिलं होतं. पण त्याच्यात नेमका अजून काही निर्णय झालेला नाही. तो एक आहे की आणखीन एक सगळ्यात महत्वाचं, जवळजवळ 87 गावातनं आता, बरोबर ना पाटील साहेब, 85 गाव, हा 80 की 87, ठीक आहे, 86 गावातने जे काही जलजीवन मिशनची कामं चालू आहेत, खरं तर ते प्रायोरिटीनं जे काही स्टेप्स आहेत आपल्या त्याला प्राधान्य देणं गरजेचं होतं. पण काही ठिकाणी नुसतंच टाकीला दिलं होतं, वितरण व्यवस्था नाही आहे. मग आता तर सगळीकडे मला वाटतंय किती गावांची, आता तो पहिला तुम्ही आढावा द्या मला की बऱ्याचशा गावांची म्हणजे काय ते वाढीव एस्टिमेट त्याच्यात सादर झालेलं आहे. एक मिनिट,
सगळे ठेकेदार हे सब ठेकेदार आहेत आणि त्यामुळे कामं होतच नाहीत. दुसरी गोष्ट, आज वर्ष झालं हॉस्पिटल सारखं एक उदाहरण म्हणून हॉस्पिटलचं कामच चालू नाही आज. वर्ष झालं ते ठेकेदार जर काम करत नसेल तर त्याच्यात कारवाई करायला पाहिजे ना. म्हणजे काय हा प्रकार आहे? शासनानं धोरण ठरवून दिलेलं आहे आणि 10% बिलोन गेले, नंतर तुम्ही ते ऍडजस्टमेंट करून कठीण लागलं म्हणून त्याला 20% एक्स्ट्रा देत आहे. म्हणजे उलट त्या ठेकेदाराचा फायदा करता, शासनाचे पैसे वाचवण्याचा. म्हणजे उदाहरण म्हणून 20% एक्झॅक्ट किती कमी जास्त असू शकते, पण हे चुकीचं आहे. आणि असं किती कामं अजून कुठल्या कुठल्या गावात चालू नाही ते पण तुम्ही जरा हे करावं.
नमस्कार. जत तालुक्यामध्ये एकूण 85 योजना आहेत ज्या 86 गावामध्ये चालू आहेत.
बागल.
त्यापैकी 10 योजना ज्या आहेत त्या सोर्स फेल झाल्यामुळे बंद झालेल्या आहेत. त्यामध्ये कुलालवाडी, बालगाव, किल्ल्याळ, बसरवी, एकुंडी, ताराजंगी, रेवनाळ, लमानतांडा, उटगी, लमानतांडा, दरीबडची अशी 10 गावं जे रिवाईज एस्टिमेट आपण पाठवलेले आहे. जवळपास वर्ष झालं आपण पाठपुरावा करतोय. या रिवाईज एस्टिमेटचा प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं सांगतात. आतापर्यंत आपण 21 रिवाईज एस्टिमेट केलेले आहेत. त्याशिवाय 75 गावं अशी आहेत की जी प्रगतीपथावर आहेत. त्यापैकी 10 कामं पूर्ण झालेली आहेत. 75 ते 99% मध्ये 24 कामं आहेत, 50 ते 75% मध्ये 19 कामं आहेत आणि 25 ते 50 मध्ये 23 आणि अजून जी सुरू झाली नाही आहेत म्हणजे जे वसपेठ आहे, सोरडी आहे, राजोबाची वाडी आहे, स्लो काम चालू आहे. वाळीखिंडी, बेळुंकी अजून काम सुरू झालं नाही. बेळुंकीचं बक्षीसपत्र 8 दिवसाखाली झालेलं आहे. 6 गुंठ्याचं जलशुद्धीकरण केंद्र असेल. अशी 9 कामं अजून सुरू व्हायची राहिले, त्यासाठी पाठपुरावा करत आहे. जी कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीये अशा 9 कॉन्ट्रॅक्टरला आपण 3 नोटिसा देऊन त्यांचा ब्लॅकलिस्टचा प्रस्ताव विभागीय कार्यालयाला पाठवलेला आहे. ज्यांना त्याची पोच हवी आहे त्यांना ते ऑफिसमधून आम्ही पोच देऊ शकतो. आणि हे सबलेट जी कामं तुम्ही म्हणता सब कॉन्ट्रॅक्टर आहे, एक सगळ्यात महत्त्वाचं कांबळे साहेबांनी सांगितलं की हे आम्ही कॉन्ट्रॅक्टर आणतो, तर हे जे टेंडर प्रोसिजर आहे ही टेंडर प्रोसिजर विभागीय कार्यालयाला होते, इथे होत नाही. विभागीय कार्यालयाला ज्यावेळेस टेंडर फ्लॅश होतं त्यावेळेस महाराष्ट्रातलं कुणीही भरू शकतं, त्यामध्ये मी काहीही करू शकत नाही. त्यामुळे हे कॉन्ट्रॅक्टर सोलापूर जतचे पण कॉन्ट्रॅक्टर आहेत, आटपाडीचे आहेत, सांगलीचे भरपूर कॉन्ट्रॅक्टर आहेत, सोलापूरचे पण भरपूर कॉन्ट्रॅक्टर आहेत.
सर्वात सर्वात जास्त
आणि एक आहे.
त्यात जे टेंडर होतं
80% कॉन्ट्रॅक्टर सोलापूरचे आहेत आणि आपण पूर्णपणे पर्सेंटेज अगोदर घेता सोलापूरमध्ये बसून कुठल्या हॉटेलमध्ये सांगू नाव आणि तुम्ही असं उत्तर देता सभागृहामध्ये.
तर हे विभागीय कार्यालयाला
नाही नाही, तुम्ही मॅनेज करून सगळं करता.
तर जे फ्लॅश टेंडर
मी तुमच्या विरोध आंदोलन केलेलं आहे. माझ्या तालुक्यातील जनतेनं स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळालं पाहिजे, चांगली कामं झाली पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. मी कधी कुठल्या अधिकाऱ्याची आतापर्यंत तक्रार केली नाही आणि करणार नाही. तुम्ही माझा म्हणजे 100% तुम्ही पर्सेंटेज घेऊन कामं करता. इथं येता का तुम्ही ऑफिसला कधी? मी 2 वेळा येऊन गेलो. ऑफिसला असता कुठं बसता तुम्ही?
हो सर, पंचायत
सोरडीचा काय प्रश्न सांगा, सोरडीचा सांगा. मूर्तिमंत उदाहरण आहे सोरडीचं, आहे की नाही?
सोरडीचं काम
तलावातलं पाणी विहिरीत गेलंय, तुम्ही तलावाच्या शेजारी कसं घेतला विहीर?
9 काम असे, 9 काम असे ज्यावेळेस आम्हाला उद्भव दिला जातो, हा उद्भव आम्ही मनाने ठरवत नाही. ह्याला भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा आहे. विकास यंत्रणा पहिल्यांदा ते उद्भव आम्हाला सांगते, त्यानंतर आम्ही तिथे ट्रायल बोर घेतो. ट्रायल बोर घेतल्यानंतर जर त्याला अपेक्षित यील्ड मिळाली तर त्याच्यानंतर तिथे विहीर खोदली जाते आणि त्या पद्धतीने ही कामं सगळी झालेली आहेत. त्यामध्ये कुठलाही सोर्स जर तालुक्यामध्ये
मग आता याला जबाबदार कोण आहे? त्या सोसायटीला पाणी मिळालं नाही, कोण आहे जबाबदार? तुम्ही आहे का वरिष्ठ आहे?
जर ते काम सुरू झालं नसेल,
तलावात आता कुठली विहीर?
नाही, एक साहेब, तुम्ही म्हणताय काम चालू झालं नाही, मग विहिरीचं कसं काय काम झालं?
नाही, एक आहे.
म्हणजे विहीर काढलं म्हणजे काम चालू झालं असेल.
सोर्स सुरुवातीला जर शाश्वत लागला तर जसं आता बाकीचे 9 गाव आहेत, इव्हन आमदार साहेबांनी सुद्धा बालगावचा सोर्स बघितलेला आहे, कुलालवाडी बघितला आहे, त्याच्यानंतर आपण ते रिवाईजला पाठवलेलं आहे. सोर्सला अपेक्षित जे
मग आता बेळुंगीला पाण्याचा सोर्स होता, मग एवढं एक वर्ष कसं काय तुम्ही हे केलं?
त्याला प्रेशर फिल्टर आहे, प्रेशर फिल्टर अप्रूव्ह करून यांत्रिक विभागातून यावा लागतो, तो आलेला आहे. आत्ता ते बसवण्याचं काम सुरू आहे.
मग तुम्ही ती योजना करत असताना ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, तांत्रिक गोष्टीचंही करायला पाहिजे ना अगोदर.
दिलेलं होतं सर त्यांना. ते ऑर्डर दिल्यानंतर जवळपास 6 महिन्यांनी प्रेशर फिल्टर येत आहे. आपले जसे 8 जलशुद्धीकरण केंद्र आहेत, बेळूरला आहे.